त्यांनी सांगितलं, आम्ही अनौपचारिक बोलत होतो त्याच वेळेला सांगितलं, ह्या रस्त्याला आपल्याला बाह्यमार्ग काढावा लागेल आणि आपण त्याच्यासाठी मंत्रालयात बैठक घेऊ आणि निश्चित हा प्रश्न मार्गी लावू. म्हणजे आता प्रश्न मार्गी लावणारेच आपले भक्त आहेत आणि आपल्या जिल्ह्याचे प्रमुख आहेत. जया भाऊ तर महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं वजनदार खातं आज भाऊंना मिळालेलं आहे. त्यांच्या माध्यमातून ग्रामविकासची फार मोठी या ठिकाणी गंगा आपल्या सगळ्यांच्या दारी येणार आहे. त्यामुळं आणि भाऊंचा कामाचा अनुभव पण दांडगा आहे.
शेतकऱ्यांच्यासाठी एक वेगळा काहीतरी करावं, त्यावेळी या कृषी प्रदर्शनाचा संकल्पना पुढे आली. हे कृषी प्रदर्शन चालू झालं आणि तेव्हापासून खूप मोठ्या प्रमाणावर इथं शेतकरी बांधवांच्या शेतीमालाला असेल, अवजारांना असेल, बाकीच्या उपकरणांना असेल, एक बाजारपेठ मिळते आणि लोकांच्यापर्यंत ही सगळी साधनं पोचायचं या कृषी प्रदर्शनाच्या निमित्तानं एक साधन तयार झालं आणि त्यातून हजारो शेतकरी या ठिकाणी येऊन या कृषी प्रदर्शनाचा लाभ घेतात. सेवागिरीची यात्रा तशी जनावरांची यात्रेसाठी खूप फेमस आहे. मला वाटतं या ठिकाणी जेवढी उलाढाल होती, मला नाही वाटत महाराष्ट्रात तेवढी कुठं उलाढाल होत असेल असं मला वाटत नाही. मी लहानपणापासून बघतो की बैल घ्यायचा तर कुठं जायचं, सेवा यात्रेत जायचं, असं ते तेव्हापासूनचं ते होतं की अगदी कळत नव्हतं तेव्हापासून, आणि कळत नव्हतं तेव्हापासून सेवागिरीच्या यात्रेला जायची एक हौस होती मनामध्ये. तेव्हा जमत नव्हतं, कधी जमत होतं, पण आता ट्रस्ट आग्रहानं बोलवताना आमची मनापासूनची भावना या ठिकाणी यायची असते आणि इथं आल्यानंतर जी ऊर्जा घेऊन आपण जातो त्या एक वर्ष आमचं चालतं. त्यामुळं मनापासून इथं आल्याचा आनंद असतो.
माझ्यावर, त्याचप्रमाणे जयाभाऊ, महेशदादा आमच्यावर आले आणि नक्कीच डॉक्टर साहेबांनी तसंच दादांनी ज्या अपेक्षा या देवस्थानसाठी, या पुसेगाव नगरीसाठी व्यक्त केल्या त्या सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादानं आम्ही शंभर टक्के पूर्णत्वाला नेऊ हा शब्द या निमित्तानं मी सर्व उपस्थित मान्यवरांना देऊ इच्छितो. डॉक्टर साहेब, माझी आपल्याला विनंती आहे की आपण मला आणि महेश दादांना फक्त पुसेगाव ग्रामस्थ सगळ्यांनी मिळून सहकार्य करा. आम्ही मुख्यमंत्र्यांना तुमच्या बाह्यवळण रस्त्याच्या उद्घाटनाला घेऊन येऊ हा शब्द आहे, पण तुमचं सगळ्यांचं सहकार्य मिळालं पाहिजे. शेवटी स्थानिकांच्या सहकार्याशिवाय कामं ही गतीनं होऊ शकत नाहीत, ही डॉक्टर साहेब वस्तुस्थिती आहे. आणि तुम्ही सहकार्य करा, शंभर टक्के आपण जे काही आपल्या देवस्थानच्या दृष्टीनं ज्या सुविधा इथं झाल्या पाहिजेत भाविकांसाठी, इथल्या स्थानिकांसाठी, त्या सार्वजनिक बांधकाम विभागाकडनं आपण नक्कीच पूर्णत्वाला नेऊ. पूर्वी डॉक्टर साहेब आम्ही सगळे दुसऱ्यांकडे मागायला जायचो, दुसऱ्यांच्या केबिनला जाऊन आम्हाला उभं राहायला लागायचं. आता केबिन पण आपल्या ताब्यात आलेत आणि देणारे आम्ही सगळेच आहोत. त्यामुळे आता आपल्याला कोणाकडे मागायला जायची गरज नाही. आता आपलाच जिल्हा आहे आणि आपणच इथं द्यायचं आहे, त्यामुळे आपल्या लोकांसाठी आपणच काम करायचं आहे. आणि आम्ही सर्वजण आपल्याला माहिती आहे की आम्ही काम करणारी लोक आहे, म्हणून चार चार पाच पाच वेळेला आम्हाला जनतेनं परत परत निवडून दिले. आता एवढं उगाच कोण कोणाला विश्वास ठेवून निवडून देत नाही, ही वस्तुस्थिती आहे. काहीतरी आपापल्या मतदारसंघामध्ये आम्ही सर्वांनी करून दाखवलंय, जनतेचा विश्वास मिळवलाय, संपादन केलंय. म्हणून आज जयाभाऊंना चौथ्या वेळेला असेल, मला आता पाचव्या वेळेला असेल, दादांची आता मला वाटते तिसरी, दुसरी, दादांची दुसरी, असे एवढ्या आम्हाला काम करण्याच्या संधी या प्रत्येकाच्या मतदारसंघातल्या जनतेच्या आशीर्वादानं मिळाल्या.